जय जगदंब, नमो आदेश. सध्या आता माझ्यासोबत ह्या ज्या दोन महिला बसलेल्या आहे या राहणारा निगडी, जिल्हा पुणे येथील आहेत. या महिलांनी आज माझ्याकडे उपासना शिबिरासाठी स्वतःचा नंबर लावला. उपासना शिबिर आतापर्यंत हजारो लोकांनी केलं, करत सुद्धा आहेत, परंतु या महिलांना कुठलेही घरचे दारचे प्रॉब्लेम नाहीये. शिबिर फक्त त्यांना करायचं आहे ते काळूबाईच्या प्राप्तीसाठी. आता विषय असा झाला की याच्यापैकी आता ही जी अलीकडची महिला आहे, जिचं मी मुद्दाम नाव घेत नाही आहे, त्यांची ओळख लपवण्यासाठी आम्ही त्यांचा चेहरा सुद्धा बांधून घेतलेला आहे, म्हणून त्यांचं नाव आणि मूळ त्यांच्या घराचा पत्ता हा लपवून ठेवून फक्त निगडी पुणे आपण एवढं लक्षात धरूया. या अलीकडच्या ताईने ज्ञानमाळीसाठी एका गुरूंचा पत्ता काढला, त्या गुरुपर्यंत त्या पोहोचल्या. त्या गुरूंनी त्यांना गुरुदक्षिणा सांगितली, ज्ञानमाळीची फी सांगितली. बरं, ते सर्व यांनी तयारी केली ज्ञानमाळीच्या फीची वगैरे, पण समोरच्या गुरूंचं म्हणणं आहे की जर तुला काळूबाईची आणि धावजी पाटलाची ज्ञानमाळ करायची असेल तर तुला दररोज सिगरेट प्यावी लागेल, सिगरेट तुला पिणं कंपल्सरी आहे. तुला दररोज दारू प्यावी लागेल, दारू पिणं कंपल्सरी आहे. तुला दररोज मटण खावंच लागेल, मटण खाणं कंपल्सरी आहे. तिला त्या गोष्टी फार जास्त त्या ठिकाणी अजाकच वाटल्या आणि त्या अजाकच गोष्टींमुळे तिने त्यांना क्रॉस केलं त्या गुरु महाराजांना की मी शाकाहारी आहे, आमच्या घरात केव्हाही मटण मांस शिजलेलं नाही, आम्ही माळकरी आहोत आणि आम्ही पांडुरंगाची भक्ती करून काळूबाईची सेवा करण्याचं ठरवलेलं आहे, तर मग मी मांस मटण खाऊ सुद्धा शकत नाही, मी कधी त्याला हात सुद्धा लावलेला नाही. तर गुरु महाराजांनी तिला दारू पिण्यासाठी, मटण खाण्यासाठी आणि सिगरेट ओढण्यासाठी सतत बळजबरी केली. या बळजबरीचा परिणाम असा झाला की तिने शेवटी ठरवलं की मला काळूबाई सुद्धा नको आणि धावजी पाटील तर नकोच नको. तर अशा ह्या गुरु महाराजांच्या उदव्यापामुळे किंवा माकड चाळ्यांमुळे आज रोजी आपली काळूबाई आणि धावजी बाबा फार बदनाम होत चाललेले आहे. आणि हे जे काही आता त्यांचा अनुभव आहे हा आपण त्यांच्याच मुखाने एकदा ऐकूया. चला तर मग.
जय जगदंब, नमो आदेश. माझं नाव प्रियंका, राहणार निगडी. मला काही दिवसापूर्वी त्रास होत होता. तो त्रास काही हे मला कळून येत नव्हतं. मग आम्ही दवाखाना केला, पण त्याचा काही निदान लागलं नसल्यामुळे आम्ही बघायला सुरुवात केली. तेव्हा आम्हाला समजलं की मला काळूबाईचा आणि धावजी पाटलाचा संचार होतो आहे, त्यामुळे मला त्रास होतो आहे. त्यामुळं मी काही ठिकाणी चौकशी केली. तर मी निगडीमध्येच एका गुरु महाराजांकडे गेले. ते प्रसिद्ध मोठे नामवंत गुरु महाराज आहे, त्यांच्याकडे गेले. त्यांनी मला सांगितलं की मला काळूबाईचा आणि धावजी पाटलांचा संचार होत असल्यामुळे त्रास होतो आहे आणि मला जर त्यांचा संचार घ्यायचा असेल, मला त्यांची गेनमाळ करायची असेल तर मला दारू प्यावी लागेल, सिगरेट ओढावी लागेल, चिलीम गांजा वगैरे पण घ्यावा लागेल. आमुशाला ह्याला त्यांचा मोठा अभिषेक करून मला बकरं वगैरे खावं लागेल, जे की मला मान्य नव्हतं, कारण आम्ही कधी ते तसं केलं नाही आहे आणि घरामध्ये पण कुणाला ते चालत नव्हतं, कारण आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे घरामध्ये तसं अलाउड पण नव्हतं. त्यामुळे मग मी ठरवलं की ते नाही करायचं. मग ते नाही करायचं म्हणलं, ते म्हणले की होत नाही, मग तुला करताच येणार नाही. मग त्यामुळे मी असं ठरवलं की मग गुरुदीक्षाच घ्यायची नाही, मला गेनमाळच करायची नाही, ना धावजी पाटलाची ना काळूबाईची, असं ठरवलं. आणि ह्याच्यातच बरेच दिवस गेल्यानंतर मी यूट्यूबला मुकुंद आंधळे सर आंधळे सर गुरुजींचा व्हिडिओ बघितला. त्याच्यामध्ये मी त्यांचं जे काय आहे पद्धत ती बघितली. ती बघितल्यावर मग मला वाटलं की एकदा तिथे जावं आणि बघावं. त्यामुळे मी इथे आज आले आणि इथं आल्यावर मला कळालं की जर हे असं काय करायचं असेल तर अशी म्हणजे काही पद्धत नाही आहे. आपलं फक्त साधं हार फूल देवाला अर्पण केल्याने पण देव आपल्याला पावतो. त्याच्यासाठी आपल्याला काही दारू वगैरे पिण्याची गरज नाही, नाही वशात खाण्याची. त्यामुळे मी आता ठरवले की मी मुकुंद आंधळे सर गुरुजींनाच माझा गुरु करणार आहे आणि त्यांच्याकडनंच काळूबाईची आणि धावजी पाटलांची गुरुदीक्षा घेणार आहे.
जय जगदंब. माझं नाव ज्योती आहे. मी राहणार निगडी, पुणे. मलासुद्धा काळूबाई व धावजी पाटलांचं वारं आहे आणि मला त्यांची गेनमाळ करायची होती. मी आणि माझी बहीण दोघं सोबत त्या गुरु महाराजांकडे गेलो होतो. तर त्यांनी आम्हाला सांगितलं, जर तुम्हाला ते दोन्ही गेनमाळ करायचे असतील तर दारू प्यावी लागेल, चिलीम गांजा ओढावं लागेल, विमल पण खावी लागेल, गायछाप खावी लागते, दररोज मटण करावं लागतं आणि अमावस्याला धावजी पाटलांना मान देण्यासाठी स्मशानात जाऊन तिथं भात शिजवून खावा लागतो. त्यांनी हे आम्हाला सांगितलं, जे की आम्हाला हे काही मान्य नव्हतं आणि आम्ही ही कधी पद्धत बघितली पण नाही. आम्ही पूर्णपणे हे शाकाहारी घरातले आहोत. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला ही पद्धत नको आहे म्हणून. तसंच त्यांनी सांगितलं गेनमाळ्याच्या वेळेस दा बकरं पण कापावे लागेल सात. आम्ही त्यांना सांगितलं आमच्या घरी असं प्राण्यांवर काहीच हे होणार नाही आहे, तुम्ही दुसरं काहीतरी मा मार्ग सुचवा. तर ते म्हणले हाच मार्ग आहे आणि हीच पद्धत आम्हाला स्वीकारावी लागेल तरच ते आमच्या गेनमाळ करल. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला काळूबाईचं पण वारं नको आहे आणि धावजी पाटलांचं पण नको आहे. तर त्यानंतर यूट्यूबला एके दिवशी आम्ही आंधळे सरांचं हे प व्हिडिओ पाहिला आणि त्या थ्रू आम्ही त्यांच्या इथे आलो. आम्ही त्यांची उपासना केली आणि खरंच उपासना केल्यानंतर आम्हाला जो अनुभव आला आहे त्याच्यातून आता आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही काळूबाई आणि धावजी पाटीलांचं वारं ते गेनमाळ त्यांना करूनच दाखवणार. आणि ते आल्यानंतर सरांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सांगितलं की बाबांना हे सगळं काहीच लागत नाही आणि काळूआईला पण हे काहीच लागत नाही. त्यांनी आम्हाला खूप छान अनुभव दिला आहे आणि आता आम्ही जी गेनमाळ करणार आहे ती आंधळे सरांच्या करा सरांकडूनच करून घेणार आहे गेनमाळ आमची.
जसं की आता आपण या दोघींच्या तोंडातून ऐकलं की स्मशानभूमीमध्ये जाऊन मेलेल्या माणसाच्या कवटीमध्ये भात शिजवावा लागेल, तो भात खावा लागेल, रोज घरात मटण शिजलं पाहिजे, गा गांजा, चिलीम आणि सिगरेट ओढावी लागेल, विमल नावाची पुडी खावी लागेल, त्यानंतर मटण खावं लागेल, वग दारू प्यावी लागेल वगैरे वगैरे. मला ज्या गुरु महाराजांनी हे सांगितलं त्या गुरु महाराजांच्या तोंडामध्ये चमचा चमच्याने शेण घालावं असं वाटतं. आणि मी असं बोलल्यामुळे सर्वांना कडू आहे, पण असू द्या, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. जे करतो, बोलतो, जगतो स्वतःच्या हिमतीवर. अरे बाबा, विमल नावाची जी पुडी आहे घुटक्याची किंवा ती कशाची पुडी आहे मला काही माहीत नाही, बहुतेक घुटक्याचीच आहे. ती विमल पुडी लॉन्च होऊन किती दिवस झाले असतील? पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष. धावजी पाटलांना समाधी घेऊन किती वर्ष झालेत रे बाबा? दीडशे दोनशे वर्ष. म्हणजे त्या काळामध्ये विमल नावाची पुडी आणि ते प्रोडक्शन तरी होतं का? म्हणजे काय खुळसटपणा, मूर्खपणा आहे. धावजी पाटील पाटील कुटुंबातील होते, त्यांच्यासोबत त्यांची पत्नी सती गेलेली आहे, सतीमाईचं मंदिर आहे तिथं, त्यांना गुलालाचा मान आहे, त्यांच्या शूद्र दैवतांना अंडा रोड चिलीमचा मान आहे. काही ठिकाणी मांसाहार दिला जातो, त्यांच्या कनिष्ठ दैवतांना दिला जातो. धावजी पाटलाची पूजा करणाऱ्याला विमल खावं लागते, पुडी प्यावं लागते, दारू प्यावं लागते, असली थेरं नाही येत. त्यामुळे अशा पद्धतीनुसार काळूबाईचं आणि धावजी पाटलाचं नाव बदनाम करणाऱ्या ते कोणीही असो, मग ते कुठले मोठे गुरुवर्य असो, गुरुआई असो, गुरुबाप असो किंवा स्वतः आंधळे सर असो, असं देवाचं देवीचं नाव बदनाम करण्याचा अधिकार कोणालाही नाही. त्यामुळे आज सातारा जिल्ह्याकडे त्या ठिकाणी जादूटोणा कार्यान्वित क्षेत्र म्हणून बातम्या येऊन राहिलेल्या आहेत. सर्च करा गुगलला, त्या ठिकाणी सातारा टाकलं की त्याखाली काळूबाईच्या बातम्या सुरू होतात की अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या लोकांनी भावल्याच काढल्या, हे केलं ते केलं. ही थेरं कुठेतरी आपण थांबवली पाहिजे. आपल्या देवी देवतेचं नाव बदनाम होईल अशा पद्धतीचं कृत्य स्वतःही करू नये, इतरांना करायला सांगू नये. आणि असं जर कोणी करत असेल तर अशांना वेळीच आपण रोखलं सुद्धा पाहिजे. आणि याच विषयावरती मी एक मोठा व्हिडिओ सुद्धा बनवेल, कारण की हा विषय फार गंभीर आहे, माझ्या जीवारी लागलेला आहे. कारण यामुळे एका भक्ताचं आणि एका देवीचं नातं तुटू शकतं. जसं त्या दोघींनी ठरवलं की आम्हाला काळूबाईचं नको, जर ती मटण खा म्हणत असेल, दारू पी म्हणत असेल, विमलची पुडी खा म्हणत असेल, आणि हेही कोणाला सांगतायत? महिलांना. महिलांनी दारू प्यायची, विमलच्या पुड्या खायच्या, म्हणजे गावगुंडांमध्ये आणि महिलांमध्ये काही अंतरच नाही राहिलं. आणि जे कृत्य सांगतायत हे दैत्यकृत्य आहे, राक्षसी कृत्य आहे, अघोरी कृत्य आहे. काळूबाई अघोरी आहे, राक्षसी आहे, दैत्य प्रवृत्तीची आहे. ती कनवाळू मायाळू अंबाबाईचा अवतार, महाकाली अवतार, महाकाली स्वरूप काळूबाई आहे. तिचं नाव जर कोणी बदनाम करत असेल तर अशाच्या गांडीवर आणि तोंडावर मोजून फटके दिले पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. एखादा मोठा व्हिडिओ तयार करून बाकीच्या विषयावरती बोलतोच.